फक्त दोन महिन्यात आपल्या PERNEM LIVE digital चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
फोटो नाही काढायचा. हॅलो, फोटो नाही काढायचा.
शूटिंग. माझं नाव श्री जगन्नाथ शिवाजी नाईक देसाई. श्रीदेवी भगवती रवळनाथ देवस्थानचे मी सचिव या नात्याने काम करतो आहे. तर हा जो आमचा देवस्थानचा पेडण्याचा जो दसरोत्सव आहे तो रात्री काल जो महानवमी झाली त्या दिवशी जे शेवटची पालखी झाली व त्यानंतर रात्री बारा वाजता हर हर महादेव या गजराने या वर्षीच्या दसरोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. तर आता दसरोत्सवाला प्रारंभ झाल्यानंतर आज जो विजयादशमी आहे त्या दिवशी जी नवरात्रोत्सवात आम्ही जे घट बसवलेले होते श्री भगवती देवी मंदिरात, त्यांचं घटोत्पादन घटोत्पादन आता झालेलं आहे आणि ते घट उत्थापन झाल्यानंतर आता सामूहिक गाऱ्हाणं झालं. त्यानंतर आता संध्याकाळी पाच वाजता जे आमचा देवस्थानचा सोन्या लुटण्याचा जो कार्यक्रम आहे तो व्हायकाउंटचं ग्राउंड आहे इथे, श्री व्हायकाउंट हायस्कूल आहे तिथे सेव प्रदीप देशप्रभू यांच्या घराखाली जी जागा आहे त्या जागेवर सोने लुटण्याचा कार्यक्रम असतो. तो ठीक पाच वाजता इथे होणार आहे. त्यानंतर ते सोनं सगळ्या सगळे भाविक जमून ते सोनं सगळ्या मंदिरात ठेवतात व प्रत्येक आप्तेष्टांना देवाणघेवाण करतात. त्यानंतर रात्री नऊ वाजता जो चिऱ्या अर्पण करण्याचा जो कार्यक्रम असतो, जे भाविक ज्यांनी खास करून नवस केलेले असतात आपले काम होण्यासाठी आणि त्याची कामाची पूर्तता झाल्यानंतर ते भाविक ती चिरं अर्पण करतात श्री रवळनाथाला व गोदनाथाला.
चिरं म्हणजे काय? चिरे काप लुगडी.
चिरं म्हणजे नऊवारी लुगडी लुगडी असतात.
हां.
ती लुगडी खामकाठी असते, आम्ही तरंग जी बांधतो त्या खामकाठीवर ती घालून तिथे सांगणं केलं जातं आणि ते सांगणं झाल्यानंतर त्यांचा नवस फेड फेड फेडला जातो. त्यानंतर ती चिरं जी गेल्या वर्षीची वगैरे आहे जुनी, ती चिऱ्यांच्या मिऱ्या काढल्या जातात तिथे अधिष्ठान मांगरात आणि त्या अधिष्ठान मांगरात त्या मिऱ्या काढल्यानंतर ती सगळी लुगडी बांधून रात्री साडे अकरा वाजता तिथे सामूहिक गाऱ्हाणे झाल्यानंतर श्रीदेव रवळनाथ मंदिराकडे आणली जातात वाजत गाजत आणि तिथे सकाळी उद्या सकाळी एकादशीच्या पहाटे साडेचार वाजेपर्यंत ती तरंग श्रीदेव रवळनाथ व श्रीदेव बुधनाथ या तरंगांचं जे नेसवणं असतं ते नेसवली जातात. त्यानंतर साडेचार वाजता ते पाचच्या दरम्यान त्यांची मिरवणूक काढली जाते व ती जे करपेचं जे निवासस्थान आहे मंदिर तिथे ती जातात. तिथे त्यांची पूजा वगैरे होते व त्यानंतर ती तरंग इथे बाजारपेठेतून या जी आमचं भगवती हे आहे पटांगण म्हणजे राजांगण, राजांगण नाही पटांगण आहे, भगवती पटांगण, ह्या पटांगणात त्यांचं विधिवत शिमोल्लंघन होतं.
प्रांगण, हां, पटांगण.
ते शिमोल्लंघन झाल्यानंतर ती जी तरंग आहे ती श्रीदेव जो हा आमचा मांगर आहे कोटखरवाड्याला, त्या मांगरात ती जातात. तिथे उद्या एकादशी दिवशी संपूर्ण दिवस त्यांचा निवास तिकडे असतो. त्यानंतर त्यांची तिथे पाहुणेर वगैरे होतो व रात्री एकादशी दिवशी रात्री बारा वाजता ती तरंग तिकडून सोडली जातात. तिथे कौल होतो व कौल झाल्यानंतर ते तरंग इथे पटांगणात येतात, भगवती पटांगणात. व भगवती पटांगणात इथे भगवती मंदिरात जो कौल असतो मानाचा, तो झाल्यानंतर ती पटांगणात येऊन तिथे सामूहिक कौल होतो. पहिल्यांदा मानकऱ्यांचा कौल असतो, पाच मानकरी आहेत ग्रामस्थ, त्यांचा होतो व त्यानंतर सर्व भाविकांना इथे कौल दिला जातो. तो जवळजवळ साडेतीन चार वाजेपर्यंत झाल्यानंतर ती तरंग अधिष्ठान मांगर इथे जायला इथून निघतात व ती बाजारपेठेतून विविध ठिकाणी जे कौल असतो ते दिल्यानंतर ती अधिष्ठान मांगरात उद्या सकाळी पाच वाजेपर्यंत पोचतात व त्यानंतर जो कार्यक्रम आहे याचा दसरोत्सवाचा, तो मग सगळं पूर्ण अधिष्ठान मांगरात सुरू होतो व त्यानंतर पौर्णिमेपर्यंत ती तरंग अधिष्ठान मांगरात राहणार व पुढचं जे आहे ते आपल्याला नंतर सांगण्यात येईल.
येस, धन्यवाद, धन्यवाद.
देवी भगवती साई रामनाथ पेडणेकर आणि कुटुंबिया जगदंबे तुझ्या पायाची दर्शनाक गेलेले आसा. देवी तेंच्यांनी गाडी घेतलेली आसा, त्या आसा तुझ्या पायाची दर्शन आसा. तुका हयसर चेडूं दवरलेले आसात मान्य करून जे गाडयेचे आसा तेच्या कुटुंबाचो विघ्नेशा खातीर देवी आसा. तांकां आयुश्य आरोग्य प्राप्त करून जी जी काय देवीच्या सदिच्छा असा मनोरथ असा तिची सदिच्छा मनोरथ पूर्ण कर. हाता पायगडी तुझी सांभाळ कर, सर्वार्थी कल्याण कर असं पराग.
डन.